गेल्या आठ दहा दिवसापासून या तालुक्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून जे अराजक माजवलेलं आहे आणि किती अन्याय केला की ते माणसं सोसतात, इथल्या माणसांना अन्याय सोसण्याची सवय लागावी या उद्देशानं आपली हुकूमत कायमस्वरूपी या तालुक्यातल्या शोषण व्यवस्था, या तालुक्यामधली राजकारणाची मक्तेदारी ही आम्हीच करू या उद्देशानं अशा पद्धतीचे निर्णय या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. या तालुक्यामधल्या जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस गावापैकी चाळीस गावामधून हा जनाक्रोश गेली सात आठ दिवस या जिल्ह्यामध्ये धुमसतोय आणि त्याचा स्फोट जर आता तुम्ही सुधारला नाही, यामध्ये बदल केला नाही, तातडीनं तुमची आत्मशक्ती जागी झाली नाही तर मात्र हा स्फोट येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निश्चितपणानं झालेला दिसेल. म्हणून इथल्या राज्यकर्त्यांना मी स्वतः विनंती करतो की वेळेमध्ये जागे व्हा, अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर हेच लोक आपल्याला तुडवून जातील. तर आपण निश्चितपणानं या इशाऱ्याची दखल घ्यावी अशी या तालुक्याचा निरीक्षक म्हणून माझी स्वतःची भूमिका.
चला आम्ही बसतो, बघू घरी जातो निघून. ही ही तीव्र शब्दात आम्ही सांगतो तुम्हाला की नोंद करा, रावसाहेबांना सांगा, कलेक्टरना जसा माहिती द्या, त्या परिणामाला आम्ही जबाबदार आहे, काय होईल ते उद्या.
आता एक या मोहोळपासून पंचेचाळीस किलोमीटर खाली आहे मोहोळचा अर्धा इकडं आणि ही ही भाग सगळा मोहोळला येणार. इथून पण असा तुम्हाला माहितीच आहे, याच्यावर नकाशावर दाखवणार तुम्हाला काय सगळं माहितीच आहे.
आता मग मधले मधले चौधरी डिस्कळ इकुरकर जिल्हा मोहोळ ह्या लोकांनी नरखेडले आहे, तिथं काय वाहनाची व्यवस्था नाही, टमटम
नरखेड मोहोळ अनगर रस्ता असेल
वाहनं नाही ती ना, शासकीय वाहनं काहीच नाही ती.
आहे पण ते काय तेवढं वाहनं कुठं आहे?
अनगरला सुद्धा डायरेक्ट एसटी कुठनं नाही, Solapur न सुटणारी कुर्डुवाडी गाडी मोहोळवरनं जाते अनगर मार्गे, ती गाडी पकडायची. बरं त्याच्या फेऱ्या किती येते?